Shri Swami Samarth. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी गुरुवारचा उपवास करते. तर आज असणार आहे गुरुवारचं पूर्ण रुटीन तुमच्यासोबत. आता बनवते मी भगरचं उपीट, म्हणजे भगराचं उपीट. तर सगळ्यात अगोदर भगर भाजून घेते थोडंसं.
तर लोखंडाच्या कढईत तेल न टाकता मी भगर भाजून घेते भगराचं उपीट बनवण्यासाठी.
लोखंडाची कढई घेतली भगर भाजण्यासाठी.
भगराला छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपण भाजलेलं ना भगराचा थोडासा कलर वेगळा होतो, असं पांढरं पिटाळ दिसल्यासारखं दिसतं. तेल तूप काही न टाकता भाजून घ्यायचं फक्त. हे बघा, पूर्ण भगराचा कलर बदलला आहे. आता पूर्ण भगर आपलं पांढरं झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया.
बटाट्याची साल काढून कच्चा बटाटा किसून घेणार आहे मी.
तर छोटा एक बटाटा घेतला या ठिकाणी, त्याची वरली पूर्ण साल काढून घेतली आणि मी त्याला आता खिसून घेणार आहे. बारीक चिरून टाकलं तरी चालतं, पण भगर लवकर शिजतं आणि बटाटा शिजत नाही. एका उकळीमध्येच आपलं भगराचं उपीट तयार होतं. झटकीपट गरम गरम उपवासाचं बनवून आपण खाऊ शकतो. त्यामुळं मला इथं कच्चा बटाटा खिसून घेते मी. शिजवलेला बटाटा घेतलं तर चालतं, पण लवकर त्याचा गाळ होऊन जाईल, त्यासाठी कच्चा घेतलं तर सगळ्यात छान. तुम्ही हेच उपीट लाल तिखटाचं पण बनवू शकता, हिरव्या मिरचीचं बनवू शकता. तर मी हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूनच बनवते, लाल मिरचीचं नाही बनवत. तर बटाटा झालेला आहे आपलं खिसून, छान असा लांबका खीस काढून घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पाण्यात टाकायचा आहे, नाहीतर बटाटा आपला लगेच काळा पडतो. ती एक महत्त्वाची टिप्स आहे यामध्ये. काय माहिती कशामुळं काय माहीत नाही, पण किसलेला बटाटा खूप लवकर काळा पडतो.
एका बटाट्याचा किस झाला.
मध्ये तेल गरम झाले, त्यात टाकूया हिरवी मिरची, त्यानंतर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यात आपला खिसून घेतलेला बटाटा. आणि पाणी.
तर आपण चवीपुरतं इथं सिंधी लोण म्हणजे जे उपवासाला मीठ खातात ना ते मीठ आहे, ते टाकलेलं आहे. आणि छान असं याला आता एकदम मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं. तर बटाट्याचा खीस तुम्ही बघू शकता किती लांब लांब छान त्यामध्ये. आणि थोडेसे शेंगदाणे हे टाकलेत, तर ते मी भाजलेले शेंगदाणे टाकलेत. कच्चेही टाकलं तर चालतंय किंवा शेंगदाण्याचं जाडाभरडं कूट टाकलं तरी चालतंय. आणि आता उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं आपलं भाजून घेतलेलं भगर. तर तेल अगदी कमी प्रमाणात वापरलेलं आहे, जास्त याला तेल लागत नाही. जितकं तेल कमी घालेल तितकं छान भगर चवीला लागतं. आपलं भगर बनवून तयार आहे. सगळ्यात अगोदर आपण स्वामीला नैवेद्य ठेवूया. तर काचेची वाटी या ठिकाणी मी केलेली आहे. त्यानंतर घेतलेला आहे प्लेटामध्ये भगर आणि मस्त असं दही.